नमस्कार. शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 सायंकाळी ठीक 6 वाजता श्रीदेवी भूमिका देवालय, सावंतवाडा, मांद्रे येथे नवदीप मांद्रे आणि श्री ओंकार थिएटर्स पेडणे यांच्या संयुक्त विद्यमाने दांडिया रास 2025 या भव्य स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गोमंतकातील रसिकजनांना मी आवर्जून विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी या स्पर्धेमध्ये उपस्थित राहून आयोजकांना ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करा. या स्पर्धेमध्ये एकूण 14 दांडिया पथकं आपली कला सादर करणार आहेत. गोमंतकातील नामवंत युवा प्रतिभावंत कलाकार या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. गोमंतकातील सर्व रसिकजनांनी या स्पर्धेमध्ये आवर्जून आपली उपस्थिती लावून सर्व युवा प्रतिभावंत कलाकारांना आशीर्वाद देण्यासाठी तसेच आयोजकांना ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवून सहकार्य करावे.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.